समाजहितासाठी आपले व्यक्तिगत स्वार्थ बाजूला ठेवून प्रामाणिकपणे कार्य करणाऱ्या व नागरिकांसाठी नेहमी तत्पर राहणाऱ्या नगर परिषद व पंचायत समितीतील माजी पदाधिकारी राजेंद्र जिभाऊ पाटील यांचा आज दिनांक चौदा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी दुपारी बारा वाजता Bhadgaon शहरातील नारायण मंगल कार्यालय येथे भव्य नागरी सत्कार सोहळा आयोजित करण्यात आला होता. या सोहळ्याला सर्वपक्षीय नेते, सामाजिक संस्थांचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित राहिले. Bhadgaon शहरात उन्हाळ्यात पाणी टंचाईची भीषण समस्या निर्माण झाली होती. अशा वेळी पाटील यांनी स्वतःच्या शेतीच्या नुकसानीची पर्वा न करता खाजगी विहिरीचे पाणी नगर परिषदेच्या ताब्यात दिले. या निर्णयामुळे Bhadgaon शहरातील नागरिकांना दर दोन दिवसांनी नियमित पाणीपुरवठा सुरू राहिला. पिण्याच्या पाण्याची समस्या सुटल्यामुळे लोकजीवन सुलभ झाले. हा त्यागमय निर्णय समाजहिताला सर्वोच्च प्राधान्य देणारा, त्यांचे प्रामाणिक नेतृत्व अधोरेखित करणारा ठरला. राजेंद्र पाटील यांनी विविध पदांवर काम करताना सदैव लोकहिताचा विचार केला. त्यांच्या कार्याची दखल घेत Bhadgaon शहरातील सर्वपक्षीय पदाधिकारी, सामाजिक संस्था, उत्सव मंडळे आणि ग्रामस्थांच्या वतीने हा नागरी सत्कार करण्यात आला. पाचोरा Bhadgaon मतदारसंघाचे आमदार किशोरआप्पा पाटील यांनी आपल्या भाषणात राजेंद्र पाटील यांच्या कारकिर्दीदरम्यानच्या निष्ठेचा गौरव करताना सांगितले की राजेंद्र जिभाऊ यांनी दोन हजार दोन पासून Bhadgaon तालुक्याच्या सेवेत मोलाचे योगदान दिले आहे. त्यांनी पक्षाशी निष्ठा राखली आणि स्वाभिमान उंचावला. समाजहितासाठी त्यांचे नेतृत्व आजच्या काळात खरोखरच प्रेरणादायी आहे. तर पाणीवाले बाबा म्हणून त्यांचा गौरव उद्गार आमदार पाटील यांनी काढला. सत्कार सोहळ्याच्या माध्यमातून शहरवासियांनी समाजहितासाठी प्रामाणिकपणे कार्य करणाऱ्या राजेंद्र पाटील यांचा गौरव केला. सर्व स्तरातून मिळालेल्या उत्स्फूर्त प्रतिसाद त्यांच्या लोकप्रियतेचा आणि त्यागमयी कार्याचा ठोस पुरावा ठरला. या सत्कार सोहळ्यास पाचोरा Bhadgaon मतदारसंघाचे आमदार किशोरआप्पा पाटील, शिवसेना जिल्हा प्रमुख रावसाहेब पाटील, कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती गणेश पाटील, पंचायत समितीचे माजी सभापती विकास तात्या, माजी नगराध्यक्ष गणेश अण्णा परदेशी, समन्वय समितीचे अध्यक्ष युवराज पाटील यांचा समावेश होता. तसेच कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक लखीचंद पाटील, विजयकुमार भोसले, डॉक्टर प्रमोद पाटील, सुंदर गांधी योजनेचे सदस्य आसिम मिर्झा, शिवसेना शहर प्रमुख बबलू देवरे, सुधाकर पाटील, हाजी जाकीर कुरेशी, शिवसेना अल्पसंख्याक जिल्हा प्रमुख इम्रान अली सय्यद, हाजी अल्ताफ खाटीक, निमन शेख, बोरसे आप्पा, डॉक्टर विशाल पाटील, मुख्याधिकारी रवींद्र लांडे, नगर परिषद कर्मचारी छोटूभाऊ वैद्य, शेतकी संघ चेअरमन भैयासाहेब पाटील, अविनाश अहिरे आदी मान्यवर व भडगावकर उपस्थित होते. मोठ्या संख्येने नागरिक व कार्यकर्त्यांच्या उपस्थितीमुळे कार्यक्रमाला उत्स्फूर्त आणि संस्मरणीय वातावरण लाभले होते.
आजचं Bhadgaon नगरपालिका असेल, गणेश मंडळ असतील, विविध विविध सामाजिक संस्था असतील, यामार्फत आपला जाहीर नागरिक सत्कार करण्यात आला. आपल्याला कसे वाटले आणि काय सांगाल?
खरं म्हणजे गेल्या पंचवीस वर्षापासून आपण शहराला पाणी पुरवठा करतोय. मग ते दुष्काळाच्या काळात आपलं स्वतःचं काय नुकसान होतं याची पर्वा न करता एक सामाजिक सामाजिक बांधिलकी या नात्याने आपण ते काम करत आलोय आणि ते करत असल्यामुळे आज ते मग ते मुख्य अधिकारी सीओ साहेब असे असतील किंवा सामाजिक संघटना, मंडळ की या संस्थांना देखील असं वाटलं की आपण इतक्या वर्षापासून या शहराला यांच्याकडनं पाणी पुरवठा होत आहे, म्हणून आपण यांचा एक कार्यक्रम केला पाहिजे आणि हा सर्व मिळून ठरवलेला हा त्यांचा तो प्रोग्राम होता. एक समाज सामाजिक बांधिलकी म्हणून ते आपण केलं, दुसरं काही नाही त्यात.
म्हणजे आपल्याला केलेल्या कार्याची पावती आपल्याला मिळाली असं आपल्याला वाटतंय.
ते तर आपण करतच असतो. एक शहराला आपल्याकडे होतं ते पाणी आपण दिलं, एक लोकप्रतिनिधी म्हणून ते आपलं कर्तव्य आहे. पण नुसतं पाणी देऊन नाही तर सर्व गोष्टींमध्ये आपण नगरपालिका असेल, पंचायत समिती असेल, ग्रामपंचायत असेल, त्या त्या काळात आपण जनतेला आणि लोकांना आणि संस्थेचं काम आपण केलेलंच आहे.
जिभू, आजच्या कार्यक्रमातून एक असं जाणवतं की येणाऱ्या नगरपालिकेचे नांदी तर नाही, काय सांगाल?
नाही, तसं या कार्यक्रमामध्ये नगरपालिकाचा तसं काही संबंध नाही, कारण नगरपालिकाचं अजून आरक्षण नाही. आरक्षण निघाल्यानंतर मग त्याचा तो विषय आहे. हा एक समाजाने, संस्थांनी हा ठेवलेला हा कार्यक्रम आहे की जे आपण चांगलं काम केलं त्याबद्दल सत्कार होता.
नाही नाही, आपल्यावर तर जनतेचं प्रेम आहे आज दिसून आलं जिभू, पण येणाऱ्या काळात समजा आपल्याला संधी मिळाली तर आपण काय निर्णय घ्याल?
एक राजकीय कार्यकर्ता म्हणून जर आरक्षण निघालं जनरल किंवा ओबीसी तर ते आपण लढू.
ठीक आहे, धन्यवाद जिभू.
आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.